राम राम मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आमचा वाडा इकडं चारणीला आलाय, तोरवे पाहुण्याचा आणि आमचा. तर चालली कोकरी करडे धराची गाय गडबड, काय तिकडं त्यांची कोकरी धरायची चालली आहे गडबड, आणि इकडं आमची धरायची चालली आहे कोकरी वाघरं टाकून घ्यायची गाय गडबड सकाळची. आणि आज जायचे एकदम लांब mendhar घेऊन तिकडं आपल्याला माणिकगड किल्ल्याच्या पायथ्याशी. इथं जवळच माणिकगड किल्ला आहे, ह्या साईडला वर माणिकगड किल्ला आहे, का तिथून आपल्याला दिसतोय. तर ह्यो माणिकगड किल्ला 3 तालुक्याच्या सीमेवर आहे, पनवेल, खालापूर आणि पेण. तर आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये म्हणजे जास्तीत जास्त किल्ला बघायला भेटतात. खरं तर रायगड जिल्हा हा जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा होतं आणि ह्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज समाधी असल्यामुळं ह्या जिल्ह्याचं नाव रायगड असं पडलं. तर हा आता आला इकडं आमचा वाडा तोरवे पाहुण्याचा आमचा. जेवढं दिवस निघतील तेवढं आम्ही काढू आणि परत मग माघार जाणार पनवेल तालुक्यामध्ये. अरे आता किसांनी बोलावले mendhar, आता जाऊ आता मेंढराकडं.
अरे बाबा, पहिले इकडे उन्हाळा भात लागायचं, दोन पिके होतं, आता एक पिकावर आले. त्याचे पहिले उन्हाळा भात आम्ही फार दरवर्षी आम्ही इकडे पनवेलला पुढे गेलो, तिकडून माघारी खपोली भात जातो एक महिना दीड महिना असं. इकडे वाल पेरतात आणि इकडे मोकळं राहायचं. पहिले उन्हाळा भाताच्या भोवत भोवतणी हिरवं राहायचं, पाणी सुटलेल्या रानाने, आणि कुठं कुठं बिन भाताची रान असायची. त्यामुळं आमच्या इकडं 6 birhad 8 बिराडाचा वाडा इकडे नेहमी यायचा. तर आम्हाला खपोली भात जायचं पहिल्यापासून आमची सवयच आहे. आणि मग परत आलं की मग आता गेलं माघारी मायच्या टायमात, मग तिकडं वालाचा पाला चालू निघत्यात, वाल निघत्यात, मुग निघत्यात, हरभरा निघतो. मग 2-3 महिने तिथंच राहतो, 2-3 महिने मग तिकडंच राहतो एक जागेवर.
कुठं गेला होता धुवायला?
नदीव
होय, <laughs> कोणच्या नदीव?
तिकडे खाली.
पाताळगंगा.
तर नदीला पण असं लांब कुठं आपल्या महिलांना पण धुवायला जायला लागतं, हे करायला लागतं. तर सकाळी अर्चना पण गेली होती धुवायला. म्हणजे इथं पाताळगंगा नदी जवळच आहे, वरून खपोलीवरून येते आणि इकडं खाली अरबी समुद्रामध्ये जाऊन ती नदी मिळते.
झालं ना शेंबूड टाकून पाणी पिते ना बरोबर.
तर आता चालली तर mendhar. इथं डोंगरावर एक वर धनगरवाडी पण आहे, ठाकरवाडी पण आहे. आपलं काय हा आहेत ना, हा
कातकरवाडे.
कातगरवाडी आहे म्हणे का? <laughs> या आदिवासींच्या वाड्या आहेत वर डोंगरामध्ये.
धनगर लोक.
तर काय धनगर बांधव आपलं खाली आल्या तिथं पायथ्याला, तर काय वरीत ते सकाळी मला भेटलं होतं, तर ते वर त्यांची सोय होत नाही, त्यामुळं ते खाली आल्यात काय आणि खाली कर बांधल्यात आणि पावसाळी म्हशी घेऊन वर जातात. म्हणले 4 महिने वर असतो आणि भात कापले की खाली यायचं, पाऊस पडले की वर जायचं म्हशी घेऊन या डोंगरावर.
आला आला आलं.
तिकडे एक वर धरण आहे, त्या धरणावर ते पाणी पाजतात. तर आता इकडं आलाय आमचा आणि त्यांचा वाडा. तर बाणा निघाली पाण्याला, चला मग.
चला.
मस्त बघ अशी दादा कुऱ्हाड पण घासतोय आता. कशी काय दार लागते या?
कोरड काय ना का एक नंबर दारण पाटा हे कुरुंदाचा पाटा जुन्या जात्याचा.
केटलीतलं पाणी कसलं आहे हो बाय?
तर चालले ते आता mendhar मोर लावून. आता एकदम mendhar इकडं मानेगड किल्ल्याच्या पायथ्याशी आलोय. इथं एक गाव आहे वडगाव, ह्या गावात ना आता आम्ही मोर आलोय. तर अशा छोट्या मोठ्या पाण्या असतात गावातनं, त्या पाण्या येतात आणि वर डोंगरामध्ये जातात. तर असं खटं खोटंपणे मेंढराला चरायला गावतात. त्यात पावसाळी पाणी साचलेलं आणि आता ते खडं वाळलं, त्यातनं चराय गावतंय मेंढराला. कसं काय झालं गावतात नाही आता?
लय हाल झाला बाबा.
हा गाडीतनं गाडी दांबला की संत बसायला लागला.
कामा घुमवतोय नुसता. मटकीला बसावं लागतंय.
हो असं ना, दादाला बरंच माहिती आहे इकडचं. हा वा
तारले आपण नाही बरं तरी वाडा इकडं आला.
अरे हे.
असं ना,
लक्ष्मण सकाळी बोट तुटलेलं सांगितलं.
<laughs> कोराड्याने बोट तुटलं वाटतं यांचं. चाललोय जरा मुर वाट बघायला. कसं आहे, आपण नवीन भागामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला वाटा माहिती नसतात, कुठं पिकअप आणि आडवे असतात आणि मग mendhar नेता येत नाही. तर आता इथून वर डोंगरच लागलाय मोठा, माणिकगड किल्ल्याचा डोंगर. इथपर्यंत वावर येत. आता इथून पुर डोंगर लागलाय, असं मोर येऊन बघायला लागतं आपल्याला. हाय याच्यात पण चराय बरं आहे, खारकाटी बांबे, असं लक्ष करावं लागतं आपल्याला पुढं. आता या जंगलातूनच वाट काढायला लागला आपल्याला पुढं जायचं म्हणल्यावर.
याला खारकाटे असं म्हणतात, चांगले mendhar खात्यात. कोकणातली लोक याला गाजरी म्हणतात, आपले मेंढपाळ खरकाटे असं म्हणतात. तर आता ह्या झाडीतलंच mendhar घेऊन जायला लागलं आपल्याला. अगदी किर जंगल आहे, ह्याच्यामध्ये भरपूर सागाची झाडं आहेत, आंब्याची, जांभळीची, आयनाची अशी झाडं आहेत. कुठंतरी वाट बघायला लागला आता आपल्याला. बैल गाठा इकडं म्हणतात. याची पण फळं चांगली mendhar खात्यात. ह्यातून आता कुठून तरी वाट मी शोधतो वर जायला पुढं. तर आता बरसक मी बघून आलो मोर वाट, चाललो आता माघारी. पुढं जाऊन आपल्याला लक्षच करायला लागतं, तरच mendhar नेता येतात. आता आडवा आला असला तर आपल्याला पुढं mendhar नेता येत नाही. तर त्यांनी मागून mendhar आता मोर आणली ते. तर इथं आता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जास्वंदीची झाडं दिसते. अगदी बांधाने त्याचा बागच लावला आहे. गणपती बाप्पाला हे फुलं कोकणामध्ये भरपूर असतात आणि ते गणपती बाप्पाला हे फुलं आवडतात. म्हणजे जास्वंदीची फुलंच मान आहे गणपतीला कोकणामध्ये. खरं तर जास्वंदीची फुलं आणि आमोलीची फुलं मोठ्या प्रमाणात असतात. हां, कशी काय फुलं आहेत? हां, mendhar पण आता मस्त बाकी चरते रे, चराय भेटलंय मेंढरा चांगलं. तर आज अर्चनानं बाणाय राहिले बिराडाव आणि आम्ही आलोय मेंढराकडं. कशी काय mendhar चरते रे?
मस्त चरते ते.
हा
चरते ते चांगले चराय गावले ना.
होय, कसं काय वाटतंय मेंढरा का इकडं?
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
बरं वाटतंय आहे.
आईला घरी ठेवतो, आईला आहे ना घरी.
हा,
आईला म्हणलं घरी राहत काल आई होती ना मी वाट्याने.
तर असा आवाज मेंढराला दिला की त्यांना असं वाटतं की आपल्याला पाण्यावर चालवलं या. तर आता इथं पुढं होळ आहे, त्या होळावर आपल्याला पाण्यावर जायचं आहे. त्यामुळं दादाने कुहा घातली, त्यांना हाळी दिली म्हणायचं. तर इथून आपल्याला मानेगड किल्ला पण दिसतोय. मानेगड किल्ल्यावरनं येणाऱ्या खाली होळा, ह्या खाली पाताळगंगा नदीला जाऊन मिळतात. त्या होळावात आपल्याला पाण्यावर जायचं. तर कोकणामधलं निसर्ग सौंदर्य म्हणजे बघायसारखंच असतं.
तर आता निघायला ते मोरं mendhar. असं शेतामधनं काय काय आपल्याला बेडं पण दिसतात. बेडं कशाला असते ते?
हा,
हे बेडं शेतात
ते पावसाची पाऊस जास्त कमी आल्यावर बसायला गडीभर, आणि गुरंढोरं असले तर गुरंढोरं बांधायचे याच्यात पावसाळ्यात.
शेतकऱ्याला, त्यामुळं असं इकडं कोकणामध्ये बेड असतात. आपल्या कसं गावाकडं गोठा तसं इकडे छोटं मोठं आपल्याला असं बेडं दिसतील. तर मस्त बाकी आता mendhar चरून मोरं निघेल ते. आता आम्ही फार चाललोय, माझी जवळजवळ मानेगड किल्ल्याच्या जवळ आलोय. अजून पण पुढं निघालोय हळू पाण्यावर वरनं मानेगड किल्ल्यावर ना.
पायथ्याला चाललोय, पायथ्याला, पायथ्याला चालू ते.
तर आणायला जाय मिठ्या पण लय पोहा घातल्या की लगेच मिठ्या मागं निघल्या बघा. अगदी मिठ्या अगदी जोरातच निघल्या. आता हळूहळूने चाललोय आम्ही. एकूण एक छोटीशी होळ येते या. आता मोठ्या होळाला जाऊन मिळेल. कोकणामध्ये होळाचा असं म्हणतात. कुवा कुवा पाणी खांडव झालं ते काय खाली आहे, खाली पाणी आहे दादा. कुवा कुवा मिठ्या ताणल्या होत्या. आता मस्त बाकी मिठ्या पाणी पिते रे. कुवा इथं पुलाखाली पाणी आहे. तर मस्त बाकी आता mendhar पिते रे पाणी. खांडव खांडव पडली तर होळाला वरनं पाणी पेत पेत मिठ्या आल्या. ही होळ म्हणजे वरनं मानेगड किल्ल्याकून येते आणि इकडे खाली जाऊन पाताळगंगा नदीला मिळते. कुवा कुवा पाणी पिऊन निघाले मेंढरवर. तर आता किसन म्हणतोय आपण जरा बनवू.
पाणी आता पाणी लय गार पाणी.
थोड्या वेळामध्ये जरा निवळला आता.
तशा वरून काढायचं आता हे बोलत मग सकाळचं पाणी पिलं.
लांबोर गेलो होतो आम्ही वर mendhar घेऊन आणि आता निघालोय माघारी.
खाऊ ना, झाडं खात्यात खाऊ ना.
तर मस्त बाकी असं झऱ्याचं पाणी पण प्यायला भेटलं. निघाले नाही mendhar आता?
हा, निघाली आता वाड्याला.
किती लांब जायचे?
बरंच लांब जायचे ना. बरंच लांब आहे.
तर आता निघाले ते mendhar मोर लावूनच. माग एक सुद्धा मेंढरू राहणार नाही, माग सगळी mendhar पळत येणार. तर आज मेंढ्या गेल्या होत्या तिकडं मानेगड किल्ल्या का चरायला आणि आता चरून आले त्या वाड्यापाशी. तर आता कोकरी करडं पण मिळली. आता थोड्या वेळामध्ये जातील mendhar बिराडाव. तर आज आईन दादा मेंढराकडं होती. आता कोकरी करडं मिळून mendhar जरा चालले ते हळूहळू वाड्याकडं. आले ना मी आई वाड्याला?
आले ना वाड्याला, वाड्याला आले.
आ मस्त बाकी मग आम्ही mendhar चारले आज.
तर ती 5 दिवस वाडा बसलाय ना एवढ्या.
कशी काय mendhar चारली मग आज?
आयल्या आमची आज फुल चरल्या बाबा, एक नंबर मध्ये चरल्या.
हा तर मस्त बाकी आज mendhar चारून आले ते. खरं तर तुम्हाला मी सकाळ धरून हेडीवच्या माध्यमातून हे इथला परिसराची माहिती सांगितली. तोरवे पाहुण्याची पण आमच्या संग mendhar होती, तर त्यांची आणि आमची सकाळ धरून भेटच नाही झाली हल्ल्यापासून. तर आता चालले ते mendhar बिराडाव. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.